नमस्कार मित्रांनो, आज आपण लाईव्ह बघणार आहोत निफ्टी आणि बँक निफ्टी. मी दिलीप गाडे, तुम्ही पाहतात crown research academy. आवाज येते का सर्वांना? चेक करा. स्क्रीन दिसते का सर्वांना? स्क्रीन, निफ्टी चार्ट, निफ्टीचा चार्ट दिसतोय का? सेल करायची इथं 25,350च्या खाली. स्ट्राईक रेट कोणता घ्यायचा? आवाज येतोय का सर्वांना? आता ज्यावेळेस 500च्या निफ्टी ज्यावेळेस आता 25,350च्या खाली जाईल त्यावेळेस तुम्ही पुट ऑप्शन घ्यायचा 25,400चा.
25,400चा put option. 16 days challenge आपण घेतले. 16 डेज चॅलेंज, 60 दिवसाचे चॅलेंजेस. एक लॉटवर ट्रेड मारायचा लाईव्ह तुमच्याबरोबर. Option, pure option buying. हा टॉप लॉस 229 रुपयाचा आणि आपलं पहिलं टार्गेट हे, सेकंड हे, थर्ड. मजा येते का? मजा मजा येईल, येईल, मजा येईल.
25270, 25270 येस तर वाढवा. 25270 फ्युचर मधली प्राइस. आपल्या चॅनलची लिंक पाठवा जे जे ऑनलाईन आहेत तिने मित्रासनी, ट्रेडर्स मित्रांना पाठवा. ऑप्शन ट्रेडर साय option buyer, option buyer future 270 कब आएगा? 270 कब आएगा? 270 फ्यूचर में देखो भाई लोग. तुक्का नाही, खरंय खरं, लाईव्ह आहे, लाईव्ह, तुक्का पाहिजे नाही. दिसते का स्क्रीन सर्वांना? इथपर्यंत आलं पाहिजे. 25270 आहे का? 25270 फर्स्ट टार्गेट आहे आपले. ऑप्शन मधलं नाही, फ्युचर मधलं. ऑप्शन मधलं पहिलं टार्गेट अचीव झाले. चेक करा, चेक.
झाले? कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये. फर्स्ट टार्गेट हिटिंग, सेकंड पण आलं काय? सेकंड पैसे, सेकंड पण हिट. जबरदस्त मुवमेंट. पण फ्युचर मधलं पहिलं यायचंय अजून. आपला स्ट्राईक रेट आहे 400चा, PA 400चा. कुठं जाऊन आला चेक करा. 25,270 फ्युचरमध्ये 25,270. कोणाकोणाला वाटतं इथपर्यंत टार्गेट येऊ शकतं? ज्यांना एंट्री मिळली नव्हती त्यांनी एंट्री घ्या पुट साईडला. 25,270 पहिलं टार्गेट आपलं आहे का की नाही? ज्यांना वाटतंय 25,270 येईल त्यांनी कमेंटमध्ये लिहा, थंब द्या थंब. 25,270, #25270 कमेंट करा, कमेंट. #25270 टार्गेट येऊ शकतं का?
जिंदगी के साथ है. ज्यांनी कोणी पुट घेतलाय त्यांनी टॉप लॉस, ज्यावेळेस आपला ट्रेडचं फर्स्ट टार्गेट अचीव होतं त्यावेळेस आपला top loss cost to cost आणायचा ऑप्शन मधला, आणि सेकंड होतो त्यावेळेस सेकंड फर्स्ट टार्गेटला नेऊन ठेवायचा. असं ट्रेडिंग करता येते. ट्रेलिंग टॉप लॉस करा, ट्रेलिंग टॉप लॉस. निफ्टी जोपर्यंत 25,470च्या खाली आहे, तोपर्यंत only thing for sale, no buying. कसं आहे तोडलं का नाही टार्गेट धाड धाड. देखो भाई देखो, कहा से कहा आया. सेकंड टार्गेट बुक केलेला आहे आपण. तुम्हाला स्क्रीन दाखवतो, स्क्रीन हा, वेट वेट. हमने तो लिया है बाबा प्रॉफिट. ऑप्शन मध्ये कसं असतंय, असंच असतंय.
Booking profit. Target लावलेलं असते, ऑटोमॅटिक हिट होते. काय आले का नाही? तिसऱ्या टार्गेट पर्यंत जाते. देखो भाई देखो, बोल बच्चा नहीं है, सही में जा रहा है, सही में देखो. प्रॉफिट बुक केलं का नाही मित्रांनो? प्रॉफिट बुक करा. ऑप्शन मध्ये जे जे आहे त्यांनी प्रॉफिट बुक करून घ्यावे. फ्युचर मध्ये त्यांनी होल्ड it. Future मध्ये असणाऱ्याने थांबा, ऑप्शन मधल्याने बुक करा. टार्गेट हिट झाले आपले दोन, आपले बी निघले मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो ट्रेड कसा होता. आता लाईव्ह स्ट्रीम आपण ऑफ करतो. Thank you.